पाठीमागच्या दोन दिवसांपूर्वी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं पंढरपूर तसेच मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलं असून यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या राहत्या घरावरील पत्रे उडून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. तसेच अनेक शेतकऱ्यांचं पशुधन जायबंदी झालं असून बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातील फळबागांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. यामध्ये द्राक्ष, पेरू, डाळिंब, पपई आदी बागांचा समावेश असून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी राजा हतबल झालाय. यावेळी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलंय. यावेळी प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करत संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरून सूचना देऊन तात्काळ शेतकऱ्यांना मदत मिळावी अशा पद्धतीची भूमिका भगीरथदादा भालके यांनी घेतली आहे. पाठीमागच्या दोन दिवसांपूर्वी आलेल्या अचानक वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून यामध्ये पशुधनासहित त्यांच्या घरं तसेच फळबागांचं नुकसान झाल्यानं शेतकरी राजा हतबल झाला होता. यावेळी भगीरथदादा भालके यांनी प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांच्या पिकाची पाहणी करून अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशा पद्धतीच्या सूचना केल्यामुळं शेतकरी राजाला थोडासा दिलासा मिळाला आहे.
भगीरथ भालके बोलतोय. ते अनुलीत आम्ही भोसलेंच्या इकडे होतो. तुम्ही कुठे आहे? इथलं ही केलं नाही का? हा, इथं सगळ्यात जास्त नुकसान झालंय. कुठं जाईल? हा, इथं कोण आलं होतं?
ग्रामसेवक.
ग्रामसेवक आले होते इथं, येऊन गेले.
काय
हे आले तलाठी भाऊसाहेब इथं आले?
नाही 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 चांगले बसले आणि हम बसले त्याला आणि बापसाहेब बसले
त्याला ते शेतीकडे आहेत त्याला त्या चांगल्या
इथं चांगदेव बसले ना आपले हंबूर.
आणि बापूसाहेब बापसाहेब बसले
हा टावरच्या ही अलीकड इथं नुकसान झालंय. ते शेडच वरच उडून गेलंय आणि
बाग.
बागाच्या वळीचे पडले.
दोन तीन गायांना पण दुखापत झाली. हो हो. इथला पंचनामा करून कृषीचे पण तुमचे असतील तर हे करून. हो.